जेवलीस का? कशी आहेस? नाही, जेवण नाही झालं. इथं स्वयंपाक तयार आहे, परंतु अजून गणेशजी गाडी घेऊन आले नाही, त्याच्यामुळे त्यांची वाट बघणं चालू आहे. तर मुलांना इथं जेवण देत आहे. बघू शकता, स्वरा आणि स्वराज जेवण करत आहेत दोघं पण. खा. पोळाला तुझं. मी मस्त आहे, तुम्ही सर्वजण कसे आहे ते सांगा. पाणी पे, पाणी पाहिजे. मग मी ते औषध लावून देतो. हा, औषध लावून देतो. जेव, पाणी पी. चॉकलेट आहे माझ्याकडे, जेवण केलं की देतो. जेव. हाय ताई, हॅलो. काय जेवण करत आहे ताई? जेवण नाही, मुलांना जेवण देत आहे. इथं दोघं जण जेवण करत आहे. स्वरा ऐक.
हाय.
आणि गणेशजी अजून यायचे बाकी आहे, त्याच्यामुळे मी कशी काय जेवण करू शकतो. ते आल्यावर आम्ही दोघं जेवण करू. तर त्यांना फोन लावला तर ते बोलले मुलांना जेवण देऊन दे, मला थोडासा उशीर होणार. मी पण खूप छान आहे. तू जेवायला बसले का? काय केलं आज जेवायला? आज केली मस्त मसाले वांग्यांची भाजी केली, डाळ भात पोळ्या. त्यांना आज गणेशजीला गुरुवार आहे. अश्विनी धोत्रे आहे ते. हॅलो ताई, कशा आहात? हॅलो प्रिया, कशी आहेस? बघा, शेवटी एवढं एवढ्या दिवसापासून सुरू होतं काहीतरी करायचं करायचं, शेवटी फायनली आज गणेशजी गाडी घेऊन गेले आणि खूप छान त्यांचा आज दिवस गेला. म्हणजे ऑनलाईनही पैसे माझ्याच माझाच गुगल पे फोनपे दिलेला आहे. तर भरपूर जणांना ऑन ऑनलाईन पेमेंट केलं तर ते सुद्धा म्हणजे छान झालं. आणि नगदमध्ये पण गिरायकी भरपूर झाली. म्हणजे फुलने पण फुलाची पाकळी आपण प्रयत्न सुरू केला तर छान वाटत आहे. आणि मला त्या म्हणजे ते कमावते त्याच्यापेक्षा ते कामाला जात आहेत ना, ते खूप छान वाटत आहे. काय बनवलं ते आज? आज मसाला वांगी बनवले. नाही, मनीषा आली नाही, कारण तिची ना एक्झामची तयारी सुरू आहे आणि नेहमी नेहमी येणं पण ती म्हणे पॉसिबल नाही होत, कारण तिला पण आता पीईटी वगैरे द्यायची आहे. आताच तिने डी एड पास केलेला आहे चांगल्या मार्काने. छान केलं, काहीतरी बिझनेस चालू केला. बेस्ट ऑफ लक ताई. Thank you so much ताई. असं बोलत बोलते की शी लस्सी विकणार असं.
आपकी शादी हो गई क्या? हाँ, मेरी शादी हो गई, दो दो लड़के हैं मुझे. Congratulation, thank you. तुझ्या नवीन कामामध्ये तुला खूप यश मिळू दे. खूप अभिनंदन, खूप छान वाटतंय. असेच यशस्वी, स्वामींचा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आणि माझी साथ. Thank you so much. आपण कधी कोणाचं वाईट करायचं नाही आणि मेहनत मेहनत करून पैसे कमवण्यात जी मजा आहे ना ती कुठंच नाही आहे. आणि कसं आहे, ते जर वारंवार घरी राहिले, जास्त घरी राहिले तर मुलांना असं वाटते माझा सर्व खर्च माझी आईच करते, माझे पप्पा काही करतच नाही. आणि जे ते मग काही लागले की मलाच मागत राहतात. मग मुलांनी बाप्पा बेटा घे, मारणार मम्मा मारते, मग मम्मा मारते मग. अरे अरे बेलन आणू आणू मग सारखं आहे ना, जेव. चॉकलेट आणू का तुला? हा मग आणतो. अभिनंदन, thank you, कॉंग्रॅच्युलेशन ताई.
पप्पा येतात का chocolate आणतात?
जिजू कुठे गेले? जिजू गाडी घेऊन आले नाही ना अजून? थांब, मी चॉकलेट आणते तुला.
हं?
हो हो, खाऊन घे बेटा, खाऊन घे. बघ
अटकलं.
अटकलं नाही, खाऊन नाही आलं. पे पाणी पे. बघ किती छान चॉकलेट आहे याच्यात. कॉंग्रॅच्युलेशन ताई. जिजू कुठे गेले? जिजू अजून कामावरून आले नाही ना घरी? चल खा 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 लवकर, पाणी पी. हा पाणी पी. हे खा, काय कसं गोड आहे हे पण. हे घे, हे घे ना, आ कर. खूप मेहनत करा, फोटो व्हिडिओ मी रोज बघते. Thank you, congratulation ताई, thank you. ताई तू कधी जेवतेस? आता गणेशजी आल्यावर जेवण करू सोबत सोबत. आता कशी सवय पडलेली आहे सोबत सोबत जेवण करायची. हाय मॅडम, हॅलो. मी पण वन पेज ओपन केला आहे इंस्टाग्रामला. लाईक कसं वाढवायची ताई? माझं अर्थ आर्टचं पेज आहे ताई. तुम्ही प्रयत्न करत राहा. जे व्हायरल ट्रेंडिंग गाणे असतात ना त्याच्यावर रील्स टाकायचे. देऊ का अजून? मग एक घास ये, एक घास घे. हा देतो ना, हे घे ना, देतो ना याच्यासोबत. हे खा. तर बघू आता. हाय ताई, कशी आहे स्वरा? स्वराज आणि दाजी कशी आहे? ही बघा स्वरा, बघा जेवण करत आहे. सोबत स्वराज पण जेवण करत आहे. इथं सर्व स्वयंपाक रेडी आहे आणि मी गणेशजीची वाट बघत आहे की कधी येतील ते आणि आम्ही जेवण करू.
मला ताई व्हिडिओ खूप आवडतात तुझे. Thank you आचल ताई. जेवण झालं का ताई? नाही, मुलांचे जेवण चालू आहेत, आमचे जेवण बाकी आहे. कसा गेला ताई आजचा दिवस? खूप देऊ का अजून? हा, अरे तसं नको करू ना, पे ना चुपचाप. आजचा दिवस अहोची प्रिन्सेस खूप छान गेला. वाटलं नव्हतं की पहिल्याच दिवशी एवढा छान रिस्पॉन्स भेटेल, खूप छान रिस्पॉन्स भेटला पहिल्याच दिवशी. श्रावणी ओके, thanks ताई. Welcome Kalyani Jain. प्रयत्न करणे आपले काम आहे आणि कोणताही व्यवसाय लावल्यानंतर संयमची संयम ठेवणे पण खूप आवश्यक असते. एकदम तुम्ही म्हणाल आजच मी व्यवसाय टाकला आणि आजच मला नफा झाला पाहिजे, मी लावलेली लागत परत आली पाहिजे, असं होत नसते. पाणी पे बेटा, बेलन आणू आणू बेलन, पाणी पे मग पे ना, पे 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 लवकर. हो थांब बेलन थांब, आण स्वरा बेलन आण तिकडून आण. हा दाखवू नको नको पे पवन thank you. चल घे लवकर, गिट दे गिट. पहिले ते तोंडातलं खाना मग देतो ना. चल ठीक आहे, आपण छान आहे, ठेव खाली. म्हणजे आजपासून सु हा हो एक मिनिट आहे, याला जेवू घालत आहे स्वराजला. अं, बोलू शकते ना, तुला काय प्रॉब्लेम काही ना? येस आर्मी अपसेट असल्यावर काय करू शकते, कोणाशी भांडू शकत नाही. हा मी तर अपसेट झाली तर माझ्या नवऱ्यासोबतच भांडते रे बा. हा बेटा. कॉंग्रॅच्युलेशन ताई, तुम्ही नवीन बिझनेस चालू केला, बेस्ट ऑफ लक. श्री स्वामी समर्थ. ते काय तोंडातलं पहिले, तोंडातलं काय ते माझ्या हातात. कॉंग्रॅच्युलेशन मोहिनी ताई, thank you so much. पाणी पी बेटा, पाणी. ताई गणेश दादाला श्री स्वामी समर्थ. हो, thank you so much. आम्ही याच्याचमुळे आमचं ना स्वामी दर्शन झाल्याशिवाय आम्हाला अक्कलकोट म्हणजे अक्कलकोटला गेल्याशिवाय, दर्शन झाल्याशिवाय थांबी देतो बाळा. तोंडातलं संपलं का तुझ्या?
बापरे, तोंडात आहे ना स्वरा, ते खाय ना आधी. घे बेटा पाणी पी आधी. स्वरा तिकडून प्लेट चम्मच आहे ना, खाली प्लेट आणायचं तोंड हात धुवायला. छान ताई, बिझनेस मध्ये कमाल जास्त होतच असते, कधी कस्टमर असतात कधी नसतात. मग तेच ना की कधी असतात कधी नसतात. एखाद्या दिवशी जास्त आपल्याला प्रॉफिट होते, एखाद्या दिवशी नुकसान पण सहावं लागते. ते सर्व चालते मला. पण मला गणित कसं घरी घरी असल्यानंतर मुलांचा दृष्टिकोन कसा होतो की बाबा माझे पप्पा घरीच असतात, माझी आईच काम करते, माझी आईच आणते सर्व. त्याच्यामुळे मुलांच्या मनात निगेटिव्हिटी येते. त्याच्यामुळे मी त्यांना म्हणत होती की तुम्ही शंभर रुपये आणले घरात तर चालतात, पण तुम्ही कामाला जा. खूप खूप शुभेच्छा ताई. Thank you so much Madhuri Kharade. घे बेटा, झाला शेवटचा आहे.
मला कोणी एक
छान. पुढे पडले आहेत ना. हा, एक. अरे अरे खा ना, तू खा, तिने नको देऊ, तू खाऊन घे, तू खा. खा. नमस्कार ताई, तुम्ही कुठून बोलता? मी विदर्भ अकोटवरून बोलते. तोंडली बेटा.
पप्पा आले.
कोण सांगा पप्पा आले?
आवाज चला.
हो, पाणी पी. ठीक आहे, तोंड पुस. हो दे, त्याच्यात देऊ का प्लेटीत? काँग्रेस आजपासून सुरुवात केला तेचसाठी. Thank you so much. देवाच्या दयेनं उशिरानं काही होईना पण आमचा बिझनेस. हा पाणी पी, पाणी काही नाही. सुरू केला बाबा एकदाचा. मँगो लस्सी आहे का? नाही नाही, आम्ही सध्या मठ्ठा लस्सी असे प्रकार ठेवलेले आहे, निंबू सरबत. म्हणजे कसं आता सध्या गरमीचे दिवस आहे ना, तर लोक त्याची डिमांड जास्त आहे. हा घे. संपलं आता. हा ताई, मला तुम्हाला भेटायचं आहे. बरं बरं, नक्की भेटू. हो पप्पा आले ना, आले पप्पा. तू खा पटकन.
काय बेटा, जेवण झालं का? नाही, जेवण राहिलं, गणेशजी आले नाहीत ना. तू बल्लाळेश्वरच्या पाया पडायला कधी येणार आहे? येऊ नक्कीच. वेल डन ताई, शेवटी तू सर्वांचे तोंड बंद केले आपला नवा बिझनेस टाकून. मग मी ना आता उत्तर देणं किंवा चिडचिड करणं किंवा कोणाला स्पष्टीकरण देणं बंद केलेलं आहे. मला जे करायचं आहे, जसं राहायचं आहे, जसं बोलायचं आहे, जे घालायचं आहे, जसं करायचं आहे तेच करणार आहे मी. मी मस्त आहे सपना, तुम्ही कशा आहात? मृदुला कधी केली सुरुवात? आजचाच फर्स्ट डे होता. माधुरी खराडे ताई माझं नाव घ्या. खूप छान ताई, खूप चांगला विचार आहे तुमचे, म्हणून मावशीने सल्ला दिला, पण मी पण मी इथेच येते. अरे वा, thank you so much ताई. तेच ना, लोक जर तुम्हाला सांगतायत की तो व्यक्ती खराब आहे किंवा तो व्यक्ती असा आहे तसा आहे, लोकांच्या डोक्याचं डोक्याने चालण्यापेक्षा आपल्याला मन आहे, आपल्या मला नाही पाहिजे, तू टाकून दे बरं याच्यात, जाय पप्पा आले, जाय पप्पा आले, काय करून आले पाय, जाय. तर त्याच्याकडे लक्ष द्या असं मला वाटतं. <laughs> तुमच्या स्वप्नात आली होती मी. अरे वा, thank you so much. बरं झालं, मला पण छान वाटलं की मी तुमच्या स्वप्नात येते. तुम्ही जास्त विचार करता माझा, म्हणून मी तुमच्या स्वप्नात दिसते. म्हणतात ना, जे मनी वसे ते स्वप्नी दिसे. नाही, आता गणेशजी आले, आता जेवण करायचं आहे. Rani Geda, congratulation, thank you so much. Mohini मागे हटू नको आता. नाही नाही, आता काही झालं तरी हटायचं नाही, सिजनेबल बिझनेस करायचा. आता बघा, आता उन्हाळा आहे म्हणून आपण मठ्ठा, लस्सी, त्याच्यानंतर आईस्क्रीम, अजून काय म्हणतात तर सरबत, लिंबू सरबत ठेवायचं. हिवाळा लागला की मस्तपैकी पराठे, कशाले मस्तपैकी पराठे आणि हे करायचं म्हणजे मसाला दूध ठेवायचं, असं सिजनेबल करायचं आहे. कॉंग्रॅच्युलेशन ताई, खूप खूप छान वाटत आहे तुझं आणि जिजूचं ब्लॉग बघायला मस्त वाटत आहे, फार छान वाटते. Thank you so much, best of luck, bye. Ganeshji आलेले आहेत, तर बघतो मी काय म्हणतात तो. ताई ड्रेस छान आहे, congratulation, thank you so much. कसा गेला दिवस? हा मस्त गेला गणेशजीचा. लॉस प्रॉफिट बाजार करायला आले होते तुम्ही आणि मला अचानक दिसले. अरे वा मोहिनी, असेच टापटीप राहत जात. Okay, congratulation, thank you. औची princess ताई, आज जेवायला दादाची वाट बघताय, खूप छान फिलिंग येत असेल ना तुम्हाला? हो हो, खूप छान वाटत आहे. काय व डबा ठेवून द्या ना त्याच्यात, मग उन्हात ठेवा. ते कॅनीत बसते का स्टीलच्या?
नाही नाही
हे आहे ना, हे कुठे ठेवणार आहे? इथंच ठेवा.
हे बघा गणेशजीची गाडी तुम्ही बघू शकता.
पप्पा, हे हे
हे खालीच ठेवा ना, त्याच्यातच राहू द्या ना मग. हा बर्फ आहे ना त्याच्यात, मग राहू द्या.
मशीन काढा लागेल ना, मशीन काढा. मी ड्रेस घेऊन
गिलास फोडू फोडू नको.
तुमच्याच हातानं ठेवा गणेशजी, इथं खालीच ठेवा आजचा दिवस.
आणि तसे रोजच खाली ठेवायला लागेल आजी.
तुम्हाला जे वाटतं तेच करा. ताई तुम्हाला संसार जुळायला हे बघून छान वाटलं. असेच राहा मुल मिळून आता. हो हो नक्कीच. स्वराज काय करत आहे बाळा? स्वामी महाराज आहेत. हा कोण आहे बेटा? स्वामी महाराज. हो
ते कोणा काढलं नाही पाहिजे बाकी रातच्या ते
काय कोण झाकणं लावून नाही आले काय?
झाकणं काय लावते?
पहिले कोण काय करसान?
काय काय नाही,
झाकणं लावा तुम्ही.
झाकणं अंदर ठेवत होतो. खाली खाली झाकणं काय करतो
हे चॅनलच राहू द्या ना
ताई तुमचा संसार जुळला हे बघू छान वाटलं. दोघे असेच राहा मिळून आता.
तिच्या अंदर काय ते. हां,
मम्मी, हे चॅनल
पा काय करायचं, झाकणं बाहेर ठेवू नका, गेले तर मग पाहिजा.
झाकणं अंदर घेऊन राहिलो आणि फ्रीज बी अंदर घेऊन राहिलो.
पा काय चलो.
जा.
खूप खूप congratulation dear, thank you. Mohini तुमची बॉडी लँग्वेज खूप आवडते यार. लोक कितीही बोलतात तरी तू हिंमत हारत नाही. रोटेशन मिळते आम्हाला. Thank you. मग आपल्याला माहिती आहे ना आपल्याला कसं जगायचं काय करायचं हे आपल्याला माहिती आहे, मग कशाला एवढं टेन्शन घ्यायचं. लस्सी हे शुक्रच्या रिलेटेड बिझनेस आहे. शुक्रवारी गायत्रीला एक फ्री द्या, त्याला एक फ्री द्या. हो हो नक्कीच ताई, नक्कीच ताई. आता बसा मग जेवायला तुम्ही, कारण दिवसभर खूप धावपळ असते, मला माहिती आहे. आम्ही पण बिझनेसमध्येच आहोत. अच्छा त्याला नाही आणला काय तो अजून? त्याला त्रास देईन ना,
नाही तो
त्याला आण बरं जाय.
पप्पा म्हणतात राहू दे म्हणतात, तो तो लावत होता आता.
नाही नाही कोणाचकडे लक्ष देत नाही मी. आपण आपण मी स्वामी स्वामीजवळ प्रार्थना केलेली आहे की मी कोणालाही उत्तर देत बसणार नाही, कोणाचा विचार करणार नाही. मला माहिती आहे मी योग्य करत आहे, त्याच्यामुळे नो टेन्शन. सोनाली भुजबळ ताई तुम्ही खूप छान आहे. Thank you so much. Bye Mau bye. आता आलेले आहेत गणेशजी.
निकिता माटे हाय. ताई तू खूप छान आहे ग. Thank you so much. तुम्ही पण छान आहे म्हणून मी तुम्हाला छान दिसते. हॅलो ताई, तुझा ड्रेस छान आहे. Thank you. हो, शॉपवर गेली होती मी अहोची प्रिन्सेस, नंतर मग घरी आली होती, मग अजून गेली होती. मंगळसूत्र गोल्डचं आहे का? हो. जेवण करा ताई, भूक लागली असेल ना, तुम्ही मला खूप आवडता. Thank you so much. भूक तर लागलेली आहे, आता गणेशजी ते गाडीचं हे करत आहेत, नंतर मग जेवण करू. नजर काढून ठेव नवऱ्याची, तुमच्या यश आता बघायचं नाही करणार, बघायचं नाही लोकांना. तेही आहे ना. दहा लिटर गेली होती आम्ही, दहा लिटरची एक दोन लिटर बाकी आहे, म्हणजे आठ लिटर गेली. कॉंग्रॅच्युलेशन फॉर न्यू बिझनेस ताई अँड दादा. Thank you so much. ताई बिझनेसची सु सुरुवात कशी झाली? मस्त झाली, छान झाली, स्वामींच्या आणि तुमच्या आशीर्वादाने. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. असं वाटते की एक मोठं काम कमी झालं किंवा एक मोठं ओझं कमी झालं की गणेशजीला काय काम करायला लावायचं, काय काम करायला लावायचं. ताई माझी कमेंट वाचणं, बोला ना ताई, वाचतच काय मी.
आता तू मला मम्मी जरासं प्लॅन करतो बरं.
इथं सगळं आहे, घेत बस काय करायचं. भूमिका ताई माझी कमेंट वाचणं, वाचत तर आहे ताई. तर चला लाईव्ह बंद करते मी, गणेशजी आलेले आहे, जेवायचं आहे. बघते मी थोड्या वेळानं अजून लाईव्ह घेते. ओके बाय सर्वांना.